Good morning friends, मी Pankaj More स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे 8 जून आणि शनिवार आहे. लेट झालो आहे आपण ऑनलाईन यायला. तर ठीक आहे, ola, uber आणि rapido तीनमध्ये आपण ऑनलाईन आलेलो आहोत. बघा तर मित्रांनो, आपली दुसरी ट्रिप कंप्लीट झालेली आहे. 9 वाजून 21 मिनटं आहे आणि कस्टमरकडून आपण उबरची ट्रिप होती, 105 रुपये कस्टमरकडून घेतले. ही चिंचवडची बँक आहे, SBI, इथं सोडलेलं आहे. इथं समोर बिग बाजार आहे चिंचवडचं. तर फ्रेंड्स, आपण आपली ट्रिप कंप्लीट केलेली आहे. 84 रुपीज झालेले आहेत, 84 रुपये. आणि ही ट्रिप आपण बिर्ला हॉस्पिटलच्या इथून आणली होती आणि हे मोरवाडीचा एरिया आहे आतमधला, मोरवाडीचा मेन रोड आहे ना, त्याच्या आतमधली एक गल्ली आहे मित्रांनो. तर तिथं येऊन थांबलेलो आहे आणि इथंच कस्टमरला सोडलेलं आहे. तर कसं सकाळी 9 ते 11मध्ये ह्या एरियात आहे ना मित्रांनो, तुम्ही जर आलात कधी, तुम्हाला माहीत असेल, इथून जास्त ट्रिपा पडतात आणि बाणेर, हिंजवडी, IT park त्या साईडच्या जास्त इथून ट्रिपा असतात. पलीकडं मोरवाडीचा कोर्ट, जे कोर्ट आहे त्या साईडचा रस्ता आहे पलीकडच्या गल्लीत आणि आपण आतमधल्या गल्लीत थांबलेलो आहे. तर मित्रांनो, बऱ्याच वेळाने आपण एक उबरचं भाडं उचललेलं आहे. शनिवार आहे, धंदा कमी आहे आणि ट्रिप पण कमी वाजत आहे. तर आता कस्टमरला आपण मेसेज केलेला आहे की बाबा मी येतोय म्हणून, आणि किती लांब आहे ते मी तुम्हाला दाखवतो. कस्टमर बघा, 2 मिनटं लागणार आहे आणि 550 मीटर लांब आहे. तर चला कस्टमरला पिकअप करूया आणि ट्रिप कंप्लीट करूया. बघूया किती uber आपल्याला फेअर देत आहे. 111 रुपये दाखवलेले आहेत. फ्रेंड्स, आपण जस्ट ट्रिप कंप्लीट केलेली आहे. आपल्याला 111 दाखवलेले आहे आणि कॅश 119 आणि कस्टमरकडून आपण 150 रुपये घेतलेले आहेत. तर कसं, तर मित्रांनो, 2 लेडीज होत्या, त्यांना एकीला वेगळ्या साईडला उतरायचं होतं आणि त्यांनी काय स्टॉप ॲड केला नव्हता, त्याच्यामुळं मी त्यांच्याकडून एक्स्ट्रा पैसे घेतलेले आहेत. तुम्ही पण काय करायचं मित्रांनो, असं जर असेल तर त्यांना एक स्टॉप ॲड करायला सांगा, नाहीतर मग एक्स्ट्रा पैसे होतील म्हणून सांगा. कारण uber आपल्याला जे बिल दाखवलं तेच देणार आहे. तुम्ही कस्टमरला कितीही फिरवा तरी कस्टमरचं बिल काय वाढणार नाही आहे. त्याच्यामुळं आपण इथं सोडलेलं आहे. बघा, इथं एक वरती काहीतरी काय आहे, क्लब बिब काहीतरी तिथं सोडलेलं आहे कस्टमरला. 12 वाजून 28 मिनटं झालेली आहेत मित्रांनो आणि आपण आता घरी चाललेलो आहोत. 4 तास आपण ऑनलाईन होतो, तर 4 तासात 533 उबेरला केलेले आहेत. आणि आज आपण छोट्या ट्रिप्स मारल्या, कारण तुम्हाला सांगतो की आपल्याला इन्सेंटिव्ह घ्यायचा आहे आज काही करून. तर 8 ट्रिप झालेल्या आहेत, अजून 7 ट्रिप मारायच्या आहेत. आणि ओल्याला आपण एकच ट्रिप मारू शकलो की 50 रुपयाची ट्रिप आहे. खूप ट्रिप आल्या होत्या पण आपल्याला एकही ॲक्सेप्ट करता आली नाही, कारण कॉम्पिटिशन भरपूर आहे.
तर आपलं अर्निंग बघा किती झालं. हे 533 उबरचे आहेत, 80 रुपये प्रायव्हेट बुकिंग, त्याच्यामध्ये एक 50 आणि एक 30ची आणि 49 ola ची. तर हे 662 रुपये 4 तासात आपलं अर्निंग झालेलं आहे. तर आता बघू संध्याकाळी 4च्या पुढे किती अर्निंग होईल ते. 4 वाजलेले आहेत मित्रांनो आणि आपण एक जस्ट ट्रिप कंप्लीट केलेली आहे. 105 रुपये झालेले आहेत. स्वप्ननगरी सोसायटीतून हे मेट्रो स्टेशन आहे पिंपरी चिंचवडचं, तिथं सोडलेलं आहे आपण. तर 120 रुपयाची ट्रिप आपण एंड केलेली आहे उबरची. तर ही ट्रिप आपण मोरवाडीच्या इथून, मोरवाडी चौकातून आणलेली आहे वाकडला. हे बघा पार्क स्ट्रीट, एमराल्ड पार्क तुम्हाला दिसते, पार्क स्ट्रीट आहे हे सगळं. मोठ्या मोठ्या रो हाऊसेस आणि सोसायटी आहेत तिथं. तर फ्रेंड्स ऑनलाईन झालेलं आहे, 5:45 वाजलेले आहेत. कस्टमरनी आपलं बिलिंग ऑनलाईन केलेलं आहे आणि आता बिलिंग किती झालं, मला 129 दाखवलं होतं मित्रांनो आणि आपल्याला भेटलं 123 रुपये आणि 11 ट्रिप झालेल्या आहेत. अजून आपल्याला 4 ट्रिप मारायच्या आहेत, त्या पण मोठ्या मोठ्या. 7-0. मित्रांनो तुम्ही समोर पाहत आहात पिंपळे सौदागरचं शंकराचं मंदिर, जुनं मंदिर आहे नदीच्या साईडचं. आणि पाऊस पहा मस्त येतोय, वातावरण खूप मस्त झालेलं आहे, गारवा आलाय. तर तुम्ही अशा वातावरणात गाडी व्यवस्थित चालवा, स्लो चालवा, मोबाईलमध्ये गाडी बघून चालवू नका, समोर बघा, कारण कोणी गपक्यात मध्ये येईल. तर नवीन ड्रायव्हरांसाठी सांगतोय, जुन्या ड्रायव्हरांना माहिती आहे की कसं चालवायची आहे गाडी. एकदम गाडी हळू चालवा, कंट्रोल ठेवा रेसवर, ब्रेकवर पाय, कारण कोण कुठून मध्ये येईल सांगता येत नाही. डायरेक्ट जाऊन ठोकणार तुम्ही आणि महागात पडेल तुम्हाला. तर फ्रेंड्स 7 वाजून 24 मिनिटं झालेले आहेत आणि ही आज आपली जवळजवळ 5वी का 6वी बुकिंग ऑनलाईन बुकिंग आहे. आज नुसता uber मला ऑनलाईन बुकिंग देतोय, नुसतं ऑनलाईन बुकिंग देतोय आणि नुसतं कस्टमर पण वाटत काय नाही त्या कस्टमरला, डायरेक्ट उबरला पेमेंट करतात डायरेक्ट रामपूर. आता बघा इन्सेंटिव्ह तर घेतलेला आहे आपण, 15 ट्रिप मारलेल्या आहेत, तर बघूया किती होते. हे बघा हे 51ची ट्रिप म्हणजे 1100 तर असे झाले, 1500, 15 ट्रिप बघा 1400 झाले डायरेक्ट, म्हणजे 300 रुपये आपल्याला इन्सेंटिव्ह भेटलेला आहे. हे बघा, तर आता अर्निंगमध्ये जाऊया. हे बघा 252 रुपये, सकाळी 310 रुपये मायनसला होते, आता डायरेक्ट प्लसमध्ये आलो 200 52 रुपये. आणि आता आपण 1400 उबरला झालेत ना 15 ट्रिपमध्ये, तर आता बंद करून ठेवूया. खूप झाले लाड आता उबरचे. आता आपण फक्त ola मारू. एक ट्रिप मारली ओलाची, अजून 4 मारल्या की 50 रुपये आपल्याला इन्सेंटिव्ह आहे. तर बघूया अजून आपण 7:30 वाजलेले आहेत, 8:30 9:30 वाजेपर्यंत बिझनेस करूया आणि 4 ट्रिप छोट्या छोट्या का होईना पण मारूया ओलावर. तर फ्रेंड्स 8 वाजून 1 मिनटं झालेले आहेत आणि आपण आलेलो आहोत घरी. तर आपण ओलाची काय एक्स्ट्रा ट्रिप मारली नाही, पण 2 प्रायव्हेट भाडी जरूर मारली 50-50 रुपयाची. तर अशा रीतीने आपला बिझनेस कवर केलेला आहे आपण. तर तुम्हाला दाखवल्याप्रमाणे उबरला आपण 1400 रुपये म्हणजे 1100 रुपये केले होते आणि 300 रुपये आपण इन्सेंटिव्ह घेतलेला आहे आणि ते 1400 झाले. ओलाला एकच भाडं मारलं 1500, सॉरी 50 रुपयाचं, 1450 आणि ते जवळजवळ 150 रुपये, 160 रुपये प्रायव्हेट बुकिंगचे 160 रुपये. तर अर्निंग मी तुम्हाला दाखवतो किती झालेली आहे आपण कॅल्क्युलेट करून. तर हे 1402 आहेत उबरचे, 50 रुपये ola आहे, 160 प्रायव्हेट बुकिंग आहेत आणि 260चा CNG minus केला तर 1352 रुपये आजचा प्रॉफिट आहे. तर फ्रेंड्स आपण आज पहिले बुकिंग 8:30 वाजता मारली होती, तर 8:30 ते 12:30पर्यंत आपण आज बिझनेस केला होता सकाळी. तर किती झाले, 8:30, 9:30, 10:30, 11:30, साडे म्हणजे 4 तास सकाळी केला होता. आणि संध्याकाळी आपण परत किती वाजता आलो, 4 वाजता ऑनलाईन आलो आणि आता वाजलेले आहेत म्हणजे जवळजवळ 8 तास, 8.5 तास आज आपण ड्युटी केलेली आहे. आणि टोटल आपला प्रॉफिट, फक्त प्रॉफिट आज 1350 रुपये काहीतरी आहे, मी तुम्हाला आता दाखवलं. तर ठीक आहे, चांगलं आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहे, आपला धंदा आता चालू होईल मित्रांनो व्यवस्थित. आता शाळा चालू होतील 15 तारखेपर्यंत आणि नंतर कॉलेज पण चालू होणार आहे, तर धंदा वाढणार आहे. गाडी व्यवस्थित चालवा तुम्ही, व्यवस्थित बिझनेस करा. ब्रेक वगैरे व्यवस्थित लागेल असं काम असेल ब्रेकचं तर करून घ्या. पावसाळ्यात तसं गाडी काढू नका, वायपर पाहिजेच, मॅन्डेटरी आहे वायपर. वायपरचं काम करून घ्या, गाडी सर्व्हिसिंग ठेवा व्यवस्थित, तर तुम्ही बिझनेस करू शकता, नाही तर खूप प्रॉब्लेम होऊ शकतो. तर मित्रांनो भेटूया आज शनिवार, तर व्यवस्थित बिझनेस झालेला आहे. उद्या बघू काय होतंय ते. चला भेटूया उद्या.